आता इकडे अथर्व हरीच्या मदतीने मीरा पुढे पोचतो आणि तिचा डायरेक्ट जीव वाचवतो. कसं होतं सगळं अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. आता इकडे अथर्व दादासाहेब घरी येता पाहता तर काय मंजेरी त्या कासार दादाशी फार ओरडू लागत असता. दादासाहेबांना फार वाईट वाटतं आणि ते फार चिडता आणि म्हणता, एवढा सगळा आवाज का करताय? तेवढ्यात मंजरी सगळा घडलेला प्रकार सांगू लागत असते. ती सांगते, यांनी ते कडं ते मायाच्या हातात घालण्याच्या ऐवजी मीराच्या हातात घातलं. हे ऐकून त्या दोघांना फार मोठा धक्का लागतो, खूप मोठा शॉक लागतो. नर्मदा सोबत दामोदर सुद्धा त्या माणसाला खूप ओरडतो, फार राग करू लागत असतो. पण कासार दादा मात्र फार सगळ्यांची माफी मागतो, माझी चूक झाली, मला माफ करा, प्लीज मला शिक्षा देऊ नका. नर्मदा तर फार चिडलेली राहते. ती मीराला तिच्या जवळ बोलवून घेते आणि तिच्या हातातून ते कडं काढण्याचा फार प्रयत्न करू लागत असते. मीराला फार वाईट वाटत राहतं, त्रास होत असतो. ती म्हणत असते, प्लीज मला त्रास होतोय. पण नर्मदा काही ऐकत नाही आणि त्या उलट ती मीराला अजून दोष देत म्हणू लागत असते, जेव्हा तुझ्या हातामध्ये कडं घालत होता तेव्हा तुझं लक्ष कुठे होतं? त्याच वेळी मंजिरी मीराला थांबवते आणि तिच्या जवळ बोलवते आणि काढण्याचा प्रयत्न करू लागत असते, पण तिच्या हातातनं काही कडत निघत नसतं. तेवढ्यात दामोदर पण म्हणतो, तुम्ही दोघांनी थोड्या वेळाकरता शांत बसा आणि हे काम त्या खासाराला करू द्या, त्याला चांगलीच टेक्निक माहिती असते कडं काढण्याकरता. तेवढ्यात मीरा त्याच्या जवळ जाते. तो माणूस फार कडं काढण्याचा प्रयत्न करू लागत असतो, पण ते कडं काही निघत नसतं, फार जाम तिच्या हातात ते कडं फसलेलं राहतं. हे दृश्य बघून सगळ्यांना फार धक्का लागलेला असतो. तेवढ्यात माया पण बोलू लागत असते, थांब मीरा मी कडं काढते. आणि ती कडं काढण्याचा प्रयत्न करू लागत असते. आणि हे सगळं करत असताना मीराचा हात ती कसा पण ओढते, त्याच्याने मीराला प्रचंड त्रास होत राहतो. पण ती मुद्दामच हे सगळे कारस्थानं करू लागत असते. हे सगळं अथर्व दादासाहेब पाहता आणि दादासाहेब म्हणता, तिला त्रास होतोय, तू हळू काढतो, मुद्दामच फास्ट कडं काढते येते. पण मीरा मुद्दामच ते कडं फास्ट ओढू लागतच असते. तेवढ्यातच तिथे हरी येतो. आता हरी म्हणतो, घरच्या सुनेच्या हाताच्या घालणाऱ्यामध्ये कडस मीराच्या हातामध्ये, नक्की वेदाच्या बाबाचं लग्न कोणासोबत होणार आहे, मायासोबत का मीरासोबत? त्याचं हे बोलणं ऐकून सगळं त्याच्याकडे एकटक बघू लागत असता. माया तर त्याच्यावरती फार ओरडते आणि हरी बिचारा उडून तिकडून निघून जातो. आणि आता मात्र इकडे मीरा मायाला बोलू लागत असते. मीरा म्हणते मायाला, मला कितीही त्रास होऊ दे, तू हे कडं काढ. आता माया हे कडं काढण्याचा फार प्रयत्न करू लागत असते. शेवटी मीरा म्हणते, माया मला कितीही त्रास झाला ना चालेल, पण तुम्ही हे कडं काढा, हे कडं तुमच्या हातामध्ये घातले पाहिजे. तेवढ्यात माया फार प्रयत्न करू लागत असते कडं काढण्याचा, पण मीराचा हात खूप दुखतच असतो, तिच्या हाताला लागलेलं राहतं. तेवढ्यात अनन्या म्हणते की थांब, हे काम तुझं नाहीये हे, आणि मी सावकाशपणे हे कडं काढते. आणि अशा प्रकारे ती तिच्या कडं हातातनं काढून टाकते. एकदम सगळेजण एकदम आश्चर्याने तिच्याकडे बघू लागत असतात.
आणि हे सगळं बघून अथर्वला ते एकदम आनंद झालेला राहतो. तेवढ्यात नर्मदा बोलून जाते, आता अनन्या आणि मीराचं एकदम चांगलं पटणार. हे ऐकून माया आणि मंजिरी एकटक तिच्याकडे बघू लागत असतात. त्यांना एकदम संताप झालेलं राहतं, पण नर्मदा एकदम शांत होते आणि मंजिरीकडे ते कडं देते ती. आणि मंजिरी मनातल्या मनात बोलू लागत असते, हे सगळं काय घडून गेलं, हे सगळं सहज घडलं का, हा नियतीचा कोणता संकेत होता का, नेमकं काय घडलं हे? कथेनुसार हे कडं आधीच मीराने घालून घेतले. इकडे मात्र ही माया हिरवा चुडा भरून घेते आणि ते कडं सुद्धा घालून घेते. नर्मदा लगेचच पुढे येते आणि म्हणते, आता हे कडं तुझ्या हातातून काढायचा प्रयत्न मी करते, असं म्हणून ती पण तिच्या हातून कडं काढण्याचा फार प्रयत्न करू लागत असते आणि ते कडं निघून पण जातं. तेवढ्यात ती म्हणते, बघ आता माया, तुझं आणि अथर्वचं लग्न झाल्यानंतर आपल्या दोघींचं खूप छान पटणार. हे ऐकून सगळेच खूप हसू लागत असतात. आता माया तिच्या रूममध्ये जाते, तिच्या हिरव्या चुड्याकडे बघू लागत असते. मगाशी जे काही घडलं त्या तिचा फार राग येत राहतो, तिला मीरावरती फार संताप येत राहतो. तेवढ्यात ती म्हणते, मी तुला बहीण मानलं, मी तुला करवलीचा मान दिला, पण तू हे काय केलं? तू या घराची मालकीण व्हायचा प्रयत्न करते, मी तुला जिवंत कसं ठेवणार? का आपण अशीच वागायची? मी तिला पण जिवंत नाही ठेवलं, आता मी तुला पण जिवंत नाही ठेवू शकत. आता तसंच काहीसं मी तुझ्यासोबत पण करणार आणि तुला मारून टाकणार. तेवढ्यात तिथून अजित येतो. तेवढ्यात ती अजितला तिचा प्लॅन विचारू लागत असते. आता अजित म्हणतो, तू काही काळजी करू नको, एकदम मस्त प्लॅन केलाय आपण. उद्या जेव्हा मीरा या घरातनं बाहेर पडेल ना, तेव्हा माझी माणसं तिला मारून टाकेल. उद्याचा तिचा दिवस शेवटचा असणार आहे. हे सगळं ऐकून तर मायाला एकदम प्रचंड आनंद होतो. ती म्हणते, उद्या त्या मीराचा इतका छळ कर, तिला डायरेक्ट तडफडून ती मेली पाहिजे. तेवढ्यात अजित पण म्हणतो, आणि काही तसंच होईल, तू काही एक काळजी करू नको. आता इकडे ती मीरा त्या पोपटाशी बोलू लागत असते, त्या हरीशी बोलू लागत असते. मी तुला किती वेळा बोलत होते, भदे भदे बोलत जाऊ नको, तुला भदे भदे बोलायची काही गरज नव्हती, तू पोपट हे विसरू नको हरी. तेवढ्यात मीराला म्हणतो तो, मला जे दिसलं ते मी सगळं बोललो, मी सगळं खरं बोलेल तो. मी जरी पोपट असलो तरी मी जे काही बोलतो ते सगळं खरं बोलतो. तेवढ्यात मीरा पण म्हणते, माया ताईला किती वाईट वाटलं बरं हे सगळं बोलण्याचं. तेवढ्यात तिथे अजित येतो. अजित म्हणतो मीराला, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची, पण काय सांगू मला काही पण एक कळत नाही. तेवढ्यात ती म्हणते, काही झालं ते नीट सांगा प्लीज मला. तेवढ्यात अजित म्हणतो, मला तुझ्या काकांना बोलवायचं होतं भटजी म्हणून लग्नासाठी. तेवढ्यात मी त्यांना फोन पण केला होता लग्नासाठी, पण त्यांचा फोन ना तिसऱ्याच व्यक्तीने उचलला आणि त्यांनी मला फोनवरती सांगितलं, तुझ्या काकांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, खूप मोठा अपघात झाला आहे. हे ऐकून मीराला ते एकदम शॉक लागतो. तेवढ्यात ती म्हणते, नेमकं काय झालं काकांना, काय झालं, नेमकं काय झालं, हे सगळं खरं आहे का? तेवढ्यात अजित पण म्हणतो, मी सगळं खोटं का बोलेल, खोटं बोलून मला काही एक मिळणार नाही, हवं तर तू त्यांना कॉल करून विचार, तू त्यांना फोन लावून विचार. मला तर असं कळलंय की तुझी ती लहान बहीण आहे ना, ती सुद्धा त्यांच्यासोबतच होती, त्यांची कंडिशन या खूप क्रिटिकल आहे.
मला असं कळलं त्यांना कोणत्या तरी तिथल्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, असं म्हणून ती तिच्या काकांना कॉल करू लागते. पण ह्या अजितने ना स्वतःचाच बंद पडलेला नंबर सेव्ह केलेला राहतो, त्याचा नंबर काही एक लागत नाही. हे सगळं बघून तर तिला एकदम प्रचंड टेन्शन येतं. तर अजित एकदम प्रचंड खुश होतो. अजितला एकदम आनंद झालेला राहतो, कारण की अजितला हेच हवं राहतं, ती लवकरात लवकर या घराच्या बाहेर पडली पाहिजे. आणि बाहेर तो सगळे बोलता, ही बॅग घेऊन तू कुठे चालली बरं आणि बॅग उचलून कुठे निघाली बरं तू? तेवढ्यात मीरा पण म्हणते, माझ्या काकांचा आणि छोट्या बहिणींचा खूप मोठा अपघात झालाय, मी तिथे चालली आहे. ही बातमी ऐकून सगळ्यांना पुरताच एकदम धक्का लागतो. पण माया एकदम नर्मदाला आणि मंजरीला खूप आनंद झालेला राहतो, कारण की त्यांना हेच हवं राहतं. असं काहीसं मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधीच बघण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.